पहिल्यांदा तर मी सगळ्या जिथे इतक्या जितक्या महिला आहेत त्यांना मी पहिला जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देते आणि प्रहारला अत्यंत म्हणजे धन्यवाद बोलते की मला एक आता तुमच्या सगळ्यांच्या समोर मी फारच म्हणजे माझं कर्तृत्व म्हणते, वयाने तुम्ही फार मोठे आहात, कर्तृत्वाने मोठे आहात, माझं कार्य फार छोटं आहे. जसं मॅडम आता म्हणाल्यात की आपण एक समाजाचा एक भाग आहोत, आपण समाजाला काही देणं लागतं म्हणून आपण करावं, ह्याच भावनेने मी एक स्वतःच म्हणजे म्हणतात ना की आपण आपले डोळे उघडे ठेवून चालावं. समाजात जेव्हा वावरतो तेव्हा आपण उघडे डोळे चालावं. आजकाल मोबाईलमध्ये आपण खूप व्यस्त झालेलो आहोत, प्रत्येक वेळेला मोबाईल बघतो, मोबाईलमध्ये रील्स बघतो, त्यामुळे बाजूला काय चाललं आहे हे आपल्याला कदाचित कळत नाही. म्हणजे मॅडमला तर खूप विषय असे मिळत असतील, मी तुम्हाला अजून एक विषय देते. <laughs> तर असं खूप साऱ्या गोष्टी आहेत. जेव्हा मी सकाळी पहाटे राऊंड मारायला जाते तेव्हा माझ्या नजरेत खूप जण येतात जे सिनियर सिटीजन असतात ॲक्च्युली, की त्यांना खरं बघायला गेलं तर बोलायला कोण नसतं. आणि आजकाल असं झालं आहे की त्यांची मुलं परदेशात शिकायला जातात, म्हणजे त्यांच्याकडे तो एकतर ते वेळ नसतो आणि ते बोलतात पहाटे बोलतात किंवा जे गॅप असतो आपल्या इकडे त्यामुळे ते पहाटे बोलतात, मोबाईल घेऊन असे असतात आणि व्हिडिओ कॉलिंग चालू असतं. मग ते बघितलं आणि मग त्यांना बोलायला ॲक्च्युली कोण नसतं, मग ते असे शोधत असतात की अरे हां, मग त्या हिशोबाने माझ्याशी खूप जणं बोलायला लागले की अरे चल नेहा बोलते आहे, आणि मग मी त्यांच्याशी संवाद साधायला लागली. मग त्यांची दुःख म्हणा किंवा त्यांना काय प्रॉब्लेम्स येतात म्हणा, जसं आमच्या एका पार्कात आहेत की त्या ज्येष्ठ महिला आहेत, त्या वयाच्या आता 81मध्ये आहेत, त्या आहेत एकट्याच, म्हणजे त्यांना भाऊ होते, ते अंध होते, त्यांची दृष्टी नव्हती, म्हणून त्या बहिणीने त्या भावासाठी लग्न केलं नाही आणि ते कालांतराने म्हणजे वयाच्या 80व्यापर्यंत ते त्यांच्यावर राहिले आणि आत्ता त्यांचे भाऊ रिसेंटली ऑफ झाले, म्हणजे ते त्यांच्या पेन्शनवरतीच होते. असे सगळे एकंदरीत सगळे बाजूबाजूलाचे विषय बघितले, ऐकले, तेव्हा असं वाटलं की काहीतरी ज्येष्ठ नागरिकांसाठी करायला हवं. मग अशा खूप साऱ्या संस्था आहेत ॲक्च्युली करण्यासारख्या, पण त्यांना मेन तर सगळ्या गोष्टी पुरवण्यापेक्षा व्यक्त व्हायला लागतं. जेव्हा तुम्ही आतून व्यक्त होणार नाही तोपर्यंत त्यांच्या मनात काय चाललं आहे ते त्यांना कळणार नाही. आणि ते माझ्याकडे व्यक्त होतात म्हणून मी माझ्या संस्थेचं नावसुद्धा व्यक्त व्हा असं ठेवलं आणि त्या अंडर मी कार्यक्रम सुरू केले. मग ते व्यक्त व्हा असं नाही की फक्त सिनियर सिटीजनच आहे, मग महिला आहे, मग त्याच्यामध्ये लहान मुलं आहेत, मग लहान मुलांसाठी मी काय करू शकते म्हणून आत्ता मी रिसेंटली शाळेमध्ये दोन शाळेमध्ये मोबाईल एक व्यसन याच्यावरती मी व्याख्यान दिलं. <clears throat> मोबाईल किती वापरावा, का वापरावा, त्याचे दुष्परिणाम काय, हे पालकांना तसेच पॅरेंट्स मुलांना देखील मी त्याचं जनजागृती करते आहे. आणि हे करताना म्हणजे महिला प्रगत झाली, महिला खूप काही करते आहे, पण त्याचबरोबर असं वाटलं ना की आज म्हणजे जेव्हा मी घराघरात फिरते किंवा असं बघितलं जातं तेव्हा असं वाटतं की कधी कधी महिलाच महिलांची दुश्मन तर नाही आहे ना. आणि आहे ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर, पण तिथेही आपण कुठेतरी आता आपण इथे एवढ्या सगळ्या महिला आहोत, आपण एकमेकींना प्रोत्साहन देत आहोत, तसेच आपण आपल्या घरी जसं मॅडम बोलल्या की मला 2 घरं आहेत, तर ही 2 घरं आहेत म्हणजे त्यांनी सांभाळली आहेत म्हणून ती 2 घरं आहेत. जर मी आज एक माझं सासर नाही सांभाळलं तर मला एकच घर आहे. तर मला असं वाटतं की प्रत्येक स्त्रीने आपल्याबरोबर असणारी स्त्रीला सांभाळून घेतलं पाहिजे. कारण का आजकाल बघितलं जातं की आजीचा बटवा वृद्धाश्रमात गेला आहे, मी तर असंच म्हणेल. म्हणून तुम्हाला आज किती प्रमाणात मोबाईल वापरायचा, आजीच्या गोष्टी म्हणा, हे सगळं म्हणजे एकंदरीत आपल्याला मिळत नाही आहे ते, कारण का आजीचा बटवा वृद्धाश्रमात गेला आहे. मग किती सारे प्रॉब्लेम्स महिलांना येतात. आज असंच परवा एक मला माझी मैत्रीण, म्हणजे मैत्रीण नाही म्हणणार मी तिला, एक रस्त्यावरची फूल विकणारी आहे, तिने मला सांगितलं, ताई तू तुझे कपडे देशील का मला, काढले असतील तर. मी बोलली हो, मी आत्ताच काढले तर मी देणार. मी प्रत्येक दर महिन्याला किंवा 6 महिन्यांनी मी काढते आणि ते कुठल्या एका ट्रस्टला देते किंवा जी गरजू आहे तिला मी देते. तर ती म्हणाली की मी बोलली कोणाला हवे, तुझ्या बाजूला कोण राहते का, पण तिला माझे कपडे होतील का असे. तर ती बोलली हो ताई होतील तिला, कारण का ती रस्त्यावर राहते. मी बोलली रस्त्यावर राहते आणि माझ्या एवढ्या स्त्रीचे अगर रस्त्यावरती राहणारे कपडे फाटलेत, आपण जरी पूर्ण कपड्यामध्ये असलो तरी पण आपल्याकडे बघणारी नजर 10च्या नंतर 11च्या नंतर कशी असते, हे जेव्हा मी विचार केला तेव्हा माझ्या अंगावरती असं काटा उभा राहिला की मी बोलली मी तुला उद्या कपडे देते, मी काढलेले आहेत, फक्त इस्त्री करून तुला मी परत देते. तर ती म्हणाली ठीक आहे ताई, मी तुला दे दे उद्या मला दे. मी तिला उद्या, तिचा त्याच रात्री मला फोन आला आणि ती मला म्हणाली की ताई ती मला 2 दिवस दिसली नाही आहे. तर मी म्हणाली ठीक आहे, तू मला बघ आणि सांग. मग दुसऱ्या दिवशी मी तिला माझे कपडे सगळे तयार ठेवले आणि तिचा फोन आला की ताई तिने तिच्या वडिलांनी सुसाईड केलं. तर नाही सॉरी, तिच्या वडिलांनी, तिचे वडील ऑफ झाले. तर आता तिचे वडील ऑफ झाल्या म्हटल्यावरती मला एकदम असं मनात आलं की आता हीच भले ती मुलगी जिला कपडे हवे होते माझ्या वयाची, ती भले रस्त्यावर राहायला आलेली, कारण का तिच्या भावाने तिला बाहेर काढलं होतं घराच्या, म्हणून त्यांच्यावर ही वेळ आली होती, आई बाबा आणि मुलगी. तर मी बोलली जर हिला घरातनं बाहेर काढलं आहे आणि फक्त बाबांचं छत्र होतं म्हणून ती त्या रस्त्यावर का होईना पण ती राहिली होती आणि तिला बाबांचं एक छत्र तसं होतं म्हणून ती राहिली होती आणि त्यामुळे ती सर्वाईव्ह करत होती.
आणि मी बोलली ठीक आहे, आता आपल्याकडे काही पर्याय नाही आहे, पण तिला काही गोष्टी हव्या असतील माझ्याकडनं, तू तिच्याशी बोलण्या बोलण्यात काढून घे की ती किती शिकली आहे, म्हणजे मी तिच्यासाठी काहीतरी करेल, तिला नोकरी देईल किंवा माझ्या कंपनीमध्ये मी तिला साधे 5,000ची नोकरी तरी मी तिला देऊ शकते, तर तिचं शिक्षण विचार. ती बोलली हो ताई, मी तिला सगळं विचारते. आणि मी माझ्या बँकेत कामात होती आणि मी तिकडनं निघाली. निघाल्यावरती मी घरी आली आणि मला असं वाटलं की चला आता मी काहीतरी एक चांगलं करते आणि तिला काहीतरी एक मिळेल या हिशोबाने मी परत माझं पुस्तक वाचत बसले. आणि त्यात परत फोन वाजला आणि मी उचलला. ती बोलली, ताई. मी बोलली काय झालं? मी बोलली ताई, तिने आणि तिच्या आईने आत्महत्या केली. म्हणजे माझ्या मनात जे वादळ गुंगवत होतं एवढ्या दिवस, मी तिच्यासाठी काय करेल आणि काय नाही करेल इतकं मी, आणि नंतर तिचे हे शब्द ऐकल्यावरती माझं एकदम मन हे झालं की कारण का वडीलचे छत्र हरवलं, भले ती रस्त्यावर राहत होती तरी तिला मी तिला माझ्या म्हणजे तिच्या आपल्याला ज्या गोष्टी लागतात जीवनात, म्हणजे आपली मासिक पाळी असेल किंवा आपले कपडे असतील, अंतर्वस्त्र, ते सगळं मी तिचा विचार करून तिला <clears throat> माझ्या जुन्या कपड्यात का होईना पण तिला एका छोट्या पिशवीत मी नवीन अंतर्वस्त्र देऊन जशी तिची इज्जत लपवावी तशी मी त्या एका पिशवीत कुठेतरी लपवून मी तिला ती दिलेली होती. पण ते नव्हतं ते ह्याच्यामध्ये, तर <clears throat> असं तिचं सुसाईड केलं. आणि नंतर मग असा विचार आला की जेव्हा तिचे बाबा गेले तेव्हा खरंच माझ्यासमोर तो पिक्चर आला, कोणी घर देतं का घर, त्या आतंकाने ते ओरडले असतील किंवा बोलले असतील का अरे कोणी घर देतं का घर, कारण का एका मुलाने, जो आपण वंशाचा दिवा म्हणतो, त्या मुलाने तो त्या आई वडिलांना आणि प्लस तुझ्या बहिणीला तू बाहेर काढलेलं होतंस, तर त्या मुलाला मला तर खरं बघायला गेलं तर ॲक्च्युली खूप शिव्या आल्या की खूप शाप दिले मी त्याला. <clears throat> तर असं हे सगळं एकाच वातावरणात बघितलं तेव्हा आपणही काहीतरी समाजाला करायला पाहिजे ह्या हिशोबाने वृद्धांसाठी म्हणा किंवा मुलांसाठी व्यक्त व्हा या प्लॅटफॉर्म अंतरच जे काही करता येईल ते करते. मी मॅमला पण एक सांगेल की ह्याच्यावरती एखादा चित्रपट म्हणण्यापेक्षा नाटक किंवा आपण नाटकामध्ये प्रत्येक वेळेला संवाद आणि हे बदलू शकतो, त्या हिशोबाने मी तुम्हाला सांगते, कारण का प्रत्येक वेळेला हे अनुभव बदललेलेच असतात. आज हे आहेत, हा एक अनुभव मी तुम्हाला आज सांगितला जो मी प्रत्यक्ष अनुभवला म्हणून. तर असं आपण काहीतरी करू शकतो का, त्याच्यावरती नाट्य करू शकतो का, तर ह्या हिशोबाने मी एक समाजाला थोडंफार देणं, जसं मॅडम बोलल्या म्हणून मी हे एक संस्था स्टार्ट केली आहे. असं मी काही भरीव काम केलं नाही आहे तुमच्यासारखं अजून, छोटासा प्रयत्न आहे, बस मी इतकंच सांगू शकते. धन्यवाद.
एक प्रश्न. पण म्हणजे हा जो आहे तुमचा व्यक्त हा जो आहे, याच्यात कधी कधी आता जसं तुम्ही म्हणाल की ज्येष्ठ व्यक्ती, जे मला आता तुम्ही म्हणाला लहान मुलं आणि महिला, त्याआधी आम्हाला नव्हतं माहिती, ज्येष्ठ व्यक्तींचं सांगितलं होतं. तर ज्येष्ठ व्यक्तींमध्ये आता त्यांना खूप बोलायचं असतं, खूप हे करायचं असतं, पण होत नाही. पण एक माझा असा प्रश्न आहे की दोन्ही पद्धतीने की त्यांचे मुलं जी आहेत ती कधी तुम्हाला भेटतात का, आणि ते तुम्हाला असं विचारतात का की घरात खूप म्हणजे एक असा एक ॲटिट्यूड असतो, खूप बोलतात घेऊन जा आणि त्यांना तिथे बोलून घ्या, एक पहिला ॲटिट्यूड. दुसरा असाही असतो की घरात काहीच बोलत नाहीत, पण तिथे होतात का व्यक्त, का तिथेही शांतच बसतात की आता मी काय करते.
हं.
आता कधी कधी सुनेचंही असं उलटं होऊच शकतं ना की मी एवढं सगळं करते पण ही व्यक्ती काही करतच नाही आहे किंवा बोलतच नाही, किंवा मुलगीसुद्धा, सूनच कशाला, मुलगा असो काही असो, त्यांचं असं होतं ना की हे काहीच बोलत नाहीत आपल्याला, म्हणजे काय चाललंय त्या माणसाच्या मनात हा एक प्रश्न असतोच.
<coughs> बरोबर. हं.
म्हणून तर तसं होतं का?
हं. नाही, नाही. असं मुलगा किंवा असं कोण येत नाही. पण जे सीनियर सिटीझन असतात, तर ते असं बोलता-बोलता किंवा म्हणतात ना, की असं मला म्हणजे मला असं मी माझा मोठेपणा नाही सांगत आहे, पण कोणी माझ्यासमोर आलं की व्यक्त होतं. म्हणजे तो एक दैवी शक्ती म्हणा किंवा काही असेल, व्हॉटएव्हर it is, मला माहीत नाही. पण असं समोरून कोण सांगत नाही. पण जेव्हा सीनियर सिटीझन बोलतो तेव्हा ते मला कळतं की अरे हां, ह्यांना काहीतरी प्रॉब्लेम आहेत. पण ते सांगत नाहीत. पण असं कोण मुलगा आणि कोण सांगायला येत नाही. मी तेच तुम्हाला सांगितलं, आजकाल आपण एवढे व्यस्त झालो आहोत की ते कोणाला भावना मांडायला पण वेळ नाही आणि काय नाही. फक्त ते मी परखते आणि मी ते अनुभवते आणि माझ्या आजूबाजूला काय आहे म्हणून मी सांगते की डोळे उघडे असायला पाहिजे. आपण नुसतं चाललो आहोत आणि कानात हेडफोन टाकला आहे आणि आपण आपलं आयुष्य किंवा जसं मॅडम म्हणाले की आपण फक्त आपलं आयुष्य जगायला नको, दुसऱ्यांकडे पण पाहायला हवं, तर तसे. पण असं कोण सांगायला येत नाही मॅडम.
पण मग तक्रारी त्यांच्या जास्त असतात की जस्ट त्यांचे अनुभव वगैरे असं सगळं काही बोलतात, म्हणजे काही व्यक्त?
काहीही, काहीही म्हणजे व्यक्त होतात की आता हे चाललंय नेहा, मग असं चाललंय. पण कोण असं तक्रार करत नाही की आपल्या घरात <clears throat> काही चाललंय. पण एकंदरीत बोलण्यावरनं ते कळतंच किंवा ते आता मुलंच बाहेर आहे म्हटल्यावरती त्यांना पण तो वेळ कसा घालवावा असं होतं.
हां.
कारण का आजही मला एक सिनियर सिटीझनचं मी 2 मिनिटंच घेते. एक सिनियर सिटीझन आहे, त्यांची मुलगी बाहेर आहे, डॉक्टर आहे, चांगल्या वेल पोस्टला, वेल सोसायटीमध्ये राहते. आज ते दोघं घरात एकटेच राहतात. पण सगळं आहे त्यांच्याकडे, पैसा आहे, पण बोलायला कोण नाही आहे. ते बोलतात, नेहा मी जातो मुलीकडे, पण मी जास्त 1-2 महिन्याच्या वरती मी अमेरिकेला राहू शकत नाही, कारण का आपल्याला भारतीय कल्चर आपल्याला आवडतं, त्यामुळे मी 2 महिन्यावर व्यतिरिक्त मी तिकडे राहत नाही. सडनली त्यांच्या मिसेस आजारी पडल्या, चांगल्या होत्या आणि आजारी पडल्या, त्यांना फुफ्फुसामध्ये काहीतरी हे झालं, इन्फेक्शन झालं. आणि ते लिटरली त्यांना म्हणजे त्यांनी मला स्वतःहून सांगितलं की नेहा, मी तिला लिटरली म्हणालो हॉस्पिटलमध्ये जाऊन, हिंदुजामध्ये ॲडमिट होत्या, मी त्यांना म्हणालो की बाई तू जशी आहेस तशी बेडवरती राहा, मला चालेल, मी तुझं सगळं करेल बेडवरती, पण तू मला माझ्या घरात म्हणजे माझ्या घरी हवी आहेस, तुझं मी सगळं करायला तयार आहे. म्हणजे हे जेव्हा मी वाक्य ऐकलं तेव्हा कुठेतरी माणूस एकटा आहे म्हणूनच हे विषय किंवा हे बोल त्यांच्यातनं निघाले. पण त्यांची वाईफ अत्यंत जास्त आजारी असल्यामुळे त्या ऑफ झाल्या आणि आता ते एकटेच आहेत, त्यांना काही सुचत नाही जास्त. मला कधी संध्याकाळी भेटले पार्कात तर आम्ही बोलतो, त्यांच्याबरोबर मी चहा प्यायला देखील जाते. मला म्हणतात नेहा कॉफी प्यायला येशील का? माझ्या आयुष्यातले मी 10 मिनटं मी त्यांना देऊ शकते, एवढे माझ्याकडे आहेत तर मी त्यांना देते. आम्ही गुरुकृपाचा समोसा खातो, चहा पितो <laughs> आणि येतो परत.
त्यांच्या गाडीतनं.
पण मग हे वन टू वन कन्व्हर्शनच आहे की तुम्ही असं सगळ्यांना जमवून पण?
नाही, सध्या मी 1 to 1 करते आहे आणि कार्यक्रम म्हणाल तर मी सिनियर सिटीजनसाठी संगीताचा कार्यक्रम घेतलेला होता.
अच्छा.
आत्ता मी महिलांसाठी नवशक्ती दुर्गा आपलं हे होतं, नवरात्री होती तेव्हा मी 9 महिलांना घेऊन कवितांचा कार्यक्रम केला, जिथे आपापल्या क्षेत्रात म्हणजे जास्त मोठ्या पण नाही आहेत त्या कवयित्री, अशा लोकांना मी एक प्लॅटफॉर्म दिलं आणि त्याचबरोबर 9 अशा महिलांना मी घेतलं, त्यांनी त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात कार्यरत, म्हणजे जी एखादी खानावळ पण चालवते अशा महिलांना पण मी घेऊन त्यांचा सत्कार केला की जेणेकरून त्यांना त्यांच्या आयुष्यात थोडंसं एक हुरूर येईल किंवा त्यांना प्रोत्साहन मिळेल या हिशोबाने मी त्यांचा सन्मान केलेला होता.
हो, बरोबर.
असे कार्यक्रम पण घेते. आत्ता <clears throat> senior सिटीजनसाठी मी आत्ता माझा एक कार्यक्रम चालू आहे, म्हणजे करणार आहे. त्याच्यामध्ये फोनमध्ये आपण जे फ्रॉड होतात तर ते सिनियर सिटीजनला समजत नाही सध्या की आपण लगेच देतो आणि पिनकोड देऊन टाकतो.
बरोबर. हो, ते महत्वाचा विषय.
त्याच्यासाठी एक मी कार्यक्रम घेणार आहे. मग पोलिसांची त्याच्यामध्ये हे मला लागणार आहे, परत वकील एक लागणार आहे. तर ह्यांची सगळ्यांची जुळवाजुळव करून सिनियर सिटीजनसाठी एक मी कार्यक्रम घेणार आहे, जिथे हे सगळं टाळलं जाईल त्यांच्या कारण त्यांच्याकडे आता एक मागेच 2-3 महिन्यापूर्वी एका सिनियर सिटीजनच्या अकाउंटमधनं 9 लाख रुपये गेले.
बरोबर.
म्हणजे त्यांना तर काही सुचत नव्हतं, कारण का सगळ्या वर्ष आयुष्यभराची कमाई ती होती.
कमाई गेली.
9 लाख 10 लाख होते काहीतरी. पण तुम्ही जेवढा ऑनलाईनसाठी हे केलं आहे, प्लॅटफॉर्म दिला आहे, पण तेवढंच तुम्ही जर हे पैसे जात आहेत, कोणाचे फ्रॉड होत आहेत, तर त्याच्यावरती पण तुम्ही ॲक्शन गव्हर्नमेंटने घ्यायला पाहिजे मला असं वाटतं. किंवा कोणाचे 9 लाख म्हणजे काय 9,000 किंवा 900 रुपयासारखे नाही आहेत. तर त्यामुळे तितकंच त्याच्यावरती कायदा किंवा त्याच्यावरती काय करू शकतो किंवा कसे पैसे त्यांचे आपण रिकवर मिळवून देऊ शकतो याच्यावरती पण सरकारने ॲक्च्युली हे सगळं द्यायला पाहिजे. पण आता बघू कितपत होतं आहे. धन्यवाद.